मेहकर येथे शेतकऱ्यांनी साजरा केला अभिनव ट्रॅक्टर पोळा. ट्रॅक्टरचे सारथी होऊन केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव झाले ट्रॅक्टर पोळ्यात सहभागी. आज शुक्रवार दिनांक 22 ऑगस्ट रोजी राज्यात सर्वत्र बळीराजाचा सर्वात महत्त्वाचा सण बैलपोळा साजरा होत आहे. आजच्या आधुनिक तंत्रज्ञानाच्या युगात ट्रॅक्टरच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात शेती उपयोगी कामे केली जातात. शेतीमध्ये बैलांची आणि ट्रॅक्टरची उपयोगिता सारखीच असल्याने बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर येथे पोळ्यानिमित्त ट्रॅक्टर पोळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या ट्रॅक्टर पोळ्यामध्ये केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव ट्रॅक्टर चालवत या पोळ्यात सहभागी झाले होते. शेतकरी बांधवांच्या वतीने एक आगळा वेगळा पोळा साजरा करत एक अभिनव मिरवणूक मेहकर शहरातील मुख्य मार्गाने काढण्यात आली. या ट्रॅक्टर पोळ्यामध्ये जवळपास 150 ते 200 ट्रॅक्टर सहभागी झाले होते.
हा पोळा सण संपूर्ण शेतकरी, जे आपले शेतीमध्ये काम करणारे, राबराब राबणारे आणि अहोरात्र शेतकऱ्यासोबत असणाऱ्या बैलांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करून त्यांचे आभार व्यक्त करणं, त्यांना पूजा करून त्यांना नैवेद्य खाऊ घालणं, अशा प्रकारचा हा पोळा सण पूर्वापार पद्धतीनं चालू आलेला आहे. परंतु आजच्या या आधुनिक काळामध्ये बैल कमी होऊन ट्रॅक्टर आणि आधुनिक शेती सुरू झालेली आहे. तरी पण आपला हा पोळा सण बंद पडू नये किंवा आपला हा हिंदूंचा एक सण सातत्यानं सुरू राहावा. ट्रॅक्टरसुद्धा बैलासारखेच शेतीमध्ये काम करतात, शेतीची कामं करतात. पेरणी असेल, वखरणी, नांगरणी सर्व ट्रॅक्टरच्या माध्यमातून आज होते. आणि म्हणून आज ज्यांच्याकडे बैल नाहीत पण ट्रॅक्टर आहे, असे लोक आज हा ट्रॅक्टर पोळ्यामध्ये सहभागी होतात. आज जवळपास 100पेक्षा जास्त शेतकऱ्यांनी आपली ट्रॅक्टर आजच्या या ट्रॅक्टर पोळ्यामध्ये आणलेले आहेत. त्यांना सुद्धा मी मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. आणि ज्या शेतकऱ्यांकडे बैल आहेत ते दुपारी 4 वाजेच्या नंतर मोठ्या उत्साहात आपल्या बैलांची पूजापाती आणि सजवून गावामध्ये मिरवणूक काढून देवदर्शन करून त्यांना घरी घेऊन जाऊन त्यांना नैवेद्य दिला जातो. असे हे दोन पोळे आपण मेहकरमध्ये साजरे करतो, एक बैल पोळा आणि दुसरा ट्रॅक्टर पोळा.